नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती, नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, मुंबई या ठिकाणी सफाई कर्मचारी या पदाची भरती निघालेली आहे. आणि मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ते सेंट्रल बँक ऑफ इंडिया यामध्ये निघालेली आहे. तर या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये एकूण 484 जागेसाठी सफाई कर्मचारी या पदाची भरती निघालेली आहे आणि यामध्ये 118 जागा या महाराष्ट्रासाठी आहे. तर आता आपण पाहणार आहोत डिव्हिजन वाईज जागा एकूण किती आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा येणार आहे तर आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया यामध्ये ही भरती निघालेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पगार कशा प्रकारे दिला जाणार आहे ते सांगण्यात आलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी रिजनचे नावं दिलेले आहे. रिजन तर आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र पाहायचं आहे, महाराष्ट्र रिजन मुंबई, ठीक आहे, मुंबई. तर यामध्ये टोटल 118 जागा आहे. यासाठी अमरावतीचे आहे 27, नागपूरचे 18, अहमदनगरचे 18, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर 13, नाशिक 16, पुणे 15, मुंबई 11. ठीक आहे मित्रांनो, आणि यामध्ये कास्टनुसार जागा पण दिलेली आहे. ठीक आहे, यामध्ये SC 11, ST 10, OBC 31, EWS 12, general 54 आणि मित्रांनो या ठिकाणी हँडिकॅप तसेच माजी सैनिक पण अर्ज भरू शकतात. ठीक आहे, तुम्ही हँडिकॅप असाल, माजी सैनिक असाल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकतात. माजी सैनिकाच्या या ठिकाणी एकूण 29 जागा दिलेल्या आहे. टोटल महाराष्ट्राचे 118 जागा आहे आणि संपूर्ण भारताच्या 484 जागेची भरती होणार आहे. पदाचं नाव आहे सफाई कर्मचारी. याची पात्रता आहे फक्त 10वी पास. तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. 10वी पास विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात. याची पात्रता फक्त 10वी पास मागितलेली आहे. मिनिमम 10वी पास असणे गरजेचं आहे. तर तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, याची वयोमर्यादा जी आहे ते 31 मार्च 2023 नुसार ठरवण्यात आलेली आहे. हे 18 ते 26 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचा, 18 ते 26 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये जे SC ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत यांना 5 वर्ष अधिक असणार आहे आणि जे OBC कॅटेगरीचे उमेदवार आहे यांना 3 वर्ष अधिक असणार आहे. ही वयोमर्यादा तुमची 31 मार्च 2023 नुसार ठरवण्यात आलेली आहे. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 850 रुपये ओपन, OBC आणि EWS उमेदवारांना. लक्षात ठेवायचं, 850 रुपये ओपन, OBC आणि EWS उमेदवारांना. तसेच SC, ST, अपंग आणि माजी सैनिकांना 175 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, यासाठी तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी सिलेबस काय राहणार आहे आणि तुम्हाला कोणते एक्झाम सेंटर मिळणार आहे. तर तर बघा, तुमची ऑनलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे. ही एक्झाम फेब्रुवारी 2024मध्ये केव्हा पण होऊ शकते आणि तुम्ही सिलेक्शन लिस्ट लागणार आहे एप्रिल 2024मध्ये. ठीक आहे. तुमचे लोकल लँग्वेज टेस्ट पण मित्रांनो या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. हे मार्च 2024मध्ये होणार आहे. तर सिलेबस बघा कशा प्रकारचा आहे. तर तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ही परीक्षा IBPS मार्फत होणार आहे. Subject, medium of exam, total marks. तर सब्जेक्ट इंग्लिश लँग्वेज नॉलेज 10 marks, general awareness 20 marks, elementary arithmetic 20 marks, psychometric test reasoning 20 marks. असा एकूण 70 मार्क्सचा पेपर असणार आहे तुमचा आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा, म्हणजे 1.5 तासाचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी लोकल लँग्वेज टेस्ट होणार आहे 30 मार्क्सची. ठीक आहे. लोकल लँग्वेज टेस्ट तुमची घेतल्या जाणार आहे 30 मार्क्सची आणि याला वेळ असणार आहे 30 मिनिटाचा, म्हणजे अशी 100 मार्क्सची तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. त्याच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं, तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. पेनल्टी फॉर रॉंग ॲन्सर 1:4 प्रमाणे तुमची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. तर एक्झाम सेंटर बघा, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे. जो ऑनलाईन पेपर होईल तुमचा 70 मार्क्सचा, तर हे सेंटर तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख आहे 9 जानेवारी. 9 जानेवारीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 9 जानेवारी याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये निघालेल्या सफाई कर्मचारी या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला या जाहिरातीची PDF लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.